आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
गेले अनेक वर्ष आदरणीय बंटी साहेब असतील, Congres पक्ष असेल, आमच्या सगळ्यांच्यावर विश्वास ठेवून गेले, सातत्यानं आमच्या मागे ताकद म्हणून उभा राहिला ते आमचे सर्व आजी माजी नगरसेवक उपस्थित असणारे, ज्यांनी आधार देण्याचं काम केलं ते आमचे ताकदीचे सर्व सहकारी आणि माता आणि सर्व तरुण मित्र, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं एक विचार मंथन झालं पाहिजे, चर्चा झाली पाहिजे, यासाठी आजचा मेळावा आपण घेतलेला आहे आणि या व्यासपीठावर येऊन आपण देखील आपली भावना व्यक्त केली पाहिजे. मला वाटते आज खऱ्या अर्थानं राजूदांनी आणि सचिनभाईंनी मगाशी उल्लेख केला की विशेषतः सध्या चाललेली परिस्थिती ही राज्यामध्ये, देशामध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये आपण बघतोय की जरा आउटगोईंग आणि इनकमिंग मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि विशेषतः जिथं सत्ता असते तिथे इनकमिंगचं प्रमाण देखील वाढत असतं. पण त्याच्या पलीकडे जाऊन मगाशी अमर समर्थांनी एक आपल्या सगळ्यांना सांगितलं की खऱ्या अर्थानं जी गेली ती स्वार्थी आहे आणि जी राहिली ती साहेब हे आपले सारथी आहे, हे आपल्याला कधीही विसरून चालणार नाही. आणि मग आपल्याला मला मनापासून तुमचा सगळ्यांचा धन्यवाद व्यक्त करायचा आहे, कौतुक करायचं आहे, कारण आपण सगळ्यांनी सत्तेला लाथ मारून निष्ठेच्या मागे उभा राहायची भूमिका स्वीकारली. आज जी ताकद इथं मोठ्या पद्धतीने उपस्थित आहे ही ताकद आयुष्यभर ऋतुराज पाटील कधीही विसरू शकणार नाही. कारण मी प्रत्येकाचा चेहरा बघत होतो, प्रत्येकाच्या चेहऱ्यामध्ये एक अपेक्षा होती की जी ज्यांनी आपल्याला आतापर्यंत ताकद दिली, ज्यांनी आपल्याला मदत केली, आदरणीय महाराज असतील, आदरणीय बंटी साहेब असतील, आदरणीय मालोजी बाबा असतील, हे सर्व सहकारी ताकदीनं आपल्या मागे नेहमी उभा राहिले आणि त्या माध्यमातून या सगळ्यांच्या मागे आपण देखील उभा राहिलं पाहिजे. चेहरा चेहऱ्यावर सगळ्यांच्या भावना दिसत होती. आज इथं उपस्थित आपल्याला माहिती आहे, ज्यांचा जिल्हा म्हणून आपण ओळखलं जातो, राजश्री छत्रपती शाहू महाराजांची परंपरा ही आदरणीय श्रीमंत छत्रपती शाहू महाराजजी खऱ्या अर्थानं पुढे घेऊन जात आहेत. खरं म्हणजे आदरणीय महाराज लोकसभेला उभा राहायच्या आधीपासून आदरणीय बंटी साहेबांच्या मागं ताकदीनं उभा राहिलेले आहेत.
कारण महाराजांचा स्वभाव नेहमी असा राहिला की खऱ्याला खरं म्हणायचं, सत्ता असो नसो पण जो खरं बोलतो, जी खऱ्या अर्थानं सगळ्या बहुजन समाजाला एकत्र घेऊन जातो, अशा व्यक्तीच्या मागे ताकदीने उभं राहायची भूमिका आदरणीय शाहू महाराजांनी गेले अनेक वर्ष घेतली. आणि मग लोकसभेच्या माध्यमातून आदरणीय महाराजांना ताकद देण्याची भूमिका आपण सगळ्यांनी स्वीकारली. एक मोठा इतिहास kolhapur जिल्ह्यामध्ये महाराजांच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी अनुभव घेतला आणि त्याचप्रमाणे आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय बंटी साहेबांचा इतिहास हा आपल्या सगळ्यांना जवळून या ठिकाणी माहिती आहे. दोन हजार चार ला जेव्हा सुरुवात झाली, त्यानंतर दोन हजार नऊ असेल, पुनर्रचना झाली, दोन हजार चौदाची निवडणूक आली आणि दुर्दैवानं दोन हजार चौदाला आपला पराभव या ठिकाणी झाला. पण दोन हजार पंधराला आपल्या सगळ्यांना माहिती आहे की इतिहास घडवण्याचं काम या kolhapur शहरामध्ये झालं आणि पुन्हा एकदा महानगरपालिकेवर Congres पक्षाची आणि MahavikasAghadi ची सत्ता त्यावेळी आली. मला वाटते MahavikasAghadi ची सुरुवातच आपण त्यावेळी केली आणि मग खऱ्या अर्थानं हा इतिहास जो घडलेला आहे दोन हजार पंधराला, ते कुणामुळे घडला असेल तर आदरणीय बंटी साहेब आणि मालोजी बाबांनी जी मोठ बांधली, ती मोठ बांधल्यानंतर तुम्ही सगळेजण ताकदीने साहेबांवर उभारला म्हणून खऱ्या अर्थानं महानगरपालिकेमध्ये आपली सत्ता या ठिकाणी आली. आणि मग हा इतिहास हा मोठ्या प्रमाणे आपण सगळ्यांनी जवळून अनुभवलेला आहे. कशा पद्धतीनं दोन हजार पंधराला घडामोडी झाल्या, कशा पद्धतीनं ही परंपरा पुढं पुढं चालू ठेवण्याचा प्रयत्न सातत्यानं बंटी साहेब असतील आपण सगळ्यांनी या ठिकाणी केला. Congres पक्षाचा इतिहास हा मोठा राहिलेला आहे. साहेब, अनेक लोक या जिल्ह्यामध्ये आपण बघतोय की पक्षापेक्षा आपलं नाव मोठं करण्याचा प्रयत्न करतात, पण तुम्ही नेहमीच पक्षाला बळ दिलं, तुम्ही नेहमीच पक्षामध्ये अनेक लोकांना संधी दिली. गेल्या अनेक वर्ष जेव्हा आपण जबाबदारी घेतली तेव्हा Congres पक्षामध्ये अनेक कार्यकर्त्यांना उभा करायचं काम बंटी साहेबांनी या काळामध्ये केलं. आणि मग आपल्या सगळ्यांना माहिती आहे की स्थानिक स्वराज्य संस्था असेल, मग ती गोकुळ असेल, महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, बाजार समिती असेल, कुठलीही निवडणूक आली तर कार्यकर्त्याला ताकद दिली पाहिजे, हे बंटी साहेबांचं नेहमी या ठिकाणी वक्तव्य राहिलेलं आहे. आणि मग या सगळ्या परिस्थितीमध्ये आज खरी वेळ आपल्या समोर आलेली आहे की सत्ता नसली तरी देखील आपण ताकदीने कसं येतो हे जो उदाहरण आजची सभा आहे. मला निश्चितपणे आनंद वाटतो की आपण हा सभा घ्यायचा त्या ठिकाणी निर्णय घेतला आणि खऱ्या अर्थानं आपण सगळेजण बंटी साहेबांच्या मागे ताकदीने उभा राहिलो. आज खऱ्या अर्थानं चढ उतार होत असतो, आपल्याला इथे जय पराजय होत असतं, यश अपयश येत असतं, पण या काळामध्ये नेहमीच आपण ताकदीनं कुणाच्या मागे उभा राहतो याला अत्यंत महत्व आहे. आणि मग ज्या पद्धतीनं एखादा ट्रेंड हा नगरपालिकेत असेल किंवा जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये आपण बघत असतो की वेगवेगळ्या निवडणुकीला एक ट्रेंड असतो. लोकसभेला एक वेगळा ट्रेंड होता, विधानसभेला एक वेगळा ट्रेंड होता. त्यामुळे या ट्रेंड त्या त्या इलेक्शनला त्या ठिकाणी ठरत असतो. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आदरणीय महाराज असतील, आदरणीय बंटी साहेब असतील, मालोजी बाबा असतील, आजगावकर सर असतील, आम्ही असेल, ज्या पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी आमच्या या निवडणुकीसाठी जीवाचं रान केलं, एक पाऊल पुढे जाऊन तुमच्यासाठी ताकदीने उभं राहण्याची धमक आज आमच्यामध्ये आहे. त्यामुळे काही करायला लागू दे, जीवाचं रान करायला लागू दे, पण तुमच्यासाठी खऱ्या अर्थाने या निवडणुकीमध्ये आम्ही कुठेही मागे पडणार नाही. आज जी गेली त्यांच्याबद्दल फार आपण चर्चा करायची नाही. राजकारण ह्यामध्ये राजकारणामध्ये या गोष्टी घडत असतात. मगाशी राजूदांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की आज खऱ्या अर्थाने जी गेली, आज जसं एक उठाव त्या ठिकाणी झाल्याचा प्रयत्न त्यांनी दाखवला, पण साहेब आपल्या पक्षातली सगळी राहिली आणि खऱ्या अर्थाने दुसऱ्याच पक्षातली सगळी घसरली. आणि मग खऱ्या अर्थानं आपल्याला माहिती आहे की कशा पद्धतीचं वातावरण या राज्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये आपण या ठिकाणी पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. मी नेहमी विचार करत असतो की नेहमी असं म्हणलं जातं की हारा वही जो लढा नहीं, हारा वही जो लढा नहीं, जो संघर्ष करतो, लढतो, तो कधी पराजित होत नसतो. त्याच्या संघर्षाची यशोगीता ही लिहून ठेवली जाते, पण जो संघर्ष करतो, करत नाही, जो लढत नाही, तो खरा पराजित होत असतो. आणि कधी अंधार पडला तर एखादी पंक्ती त्या ठिकाणी उजेड देते. मग कशाला काळजी करते, आपल्या बाजूला तो सूर्य आहे जो खऱ्या अर्थाने येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या kolhapur महानगरपालिकामध्ये हा उजेड आणल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. एवढंच या माध्यमातून सांगतो. फार वेळ घेणार नाही, कारण हा लढा मोठा आहे. हा लढा आपण एकजुटीनं पुढे घेऊन गेलं पाहिजे. या लढामध्ये एकत्र या ठिकाणी उभारलं पाहिजे. आपण कुठेही त्या ठिकाणी मागं पडून चालणार नाही. सत्ता असो किंवा सत्ता नसो, पण महानगरपालिकेमध्ये जसं मगाशी अनेक वक्त्यांनी उल्लेख केला की Congres पक्ष आणि MahavikasAghadi म्हणून आपण ताकदीने या ठिकाणी लढायला पुढे जायचं आहे. तुम्ही काळजी करू नका. आपल्या मागं आदरणीय बंटी साहेब, आदरणीय महाराज, आदरणीय मालोजी राजे असतील किंवा आमचे सर्व प्रमुख असतील, ते ताकदीने या ठिकाणी उभा राहणार आहे. आणि या निवडणुकीमध्ये न विचार करता आपण सगळेजण जर एकजूटपणा राहिला, हीच जर मूठ एकत्र राहिली तर कोण कुठेही जाऊ दे, कोण कितीही उड्या मारू दे, कोण काही म्हणू दे, आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये थांबवण्याची ताकद या kolhapur जिल्ह्यामध्ये आणि शहरामध्ये नाही आहे. त्यामुळे साहेब काळजी करू नका, ही ताकद आयुष्यभर तुमच्या मागे राहणार. आम्ही सगळेजण ताकदीने उभा राहणार, पायाला भिंगरी लावून आम्ही या ठिकाणी पळणार. तर महानगरपालिकेमध्ये पुन्हा एकदा आपण Congres पक्षाची सत्ता आणल्याशिवाय राहणार नाही.